मित्रांनो नमस्कार. आपल्याकडे आज आपल्याला आलेले आहेत भेटायला आपले मित्र आहेत, ॲक्च्युली रायडर आहेत ते. आपण सगळे प्रयागराजला जाणार आहोत. म्हणजे प्रयागराजचं थोडंसं प्लॅनिंग त्यांच्या सुट्टीचं जरा अगोदरच सुट्ट्या सँक्शन झाल्या. पहिलीच कंपनी गोदरेजला thank you म्हणलं पाहिजे. प्रयागराजला जायचं म्हणून त्यांनी सुट्ट्याचं ॲप्लिकेशन दोन दिवसानंतरच टाकलेलं आहे, सा आठ तारखेचं, बरोबर ना सर?
बरोबर.
आणि गोदरेजने त्यांना दोन दिवस अगोदर सुट्ट्या दिल्यात. त्यामुळे म्हणले सर आता आम्ही दोन दिवस अगोदरच जातो. तर आपण प्रयागराजला चाललोय. आपल्या बरोबर सर आहेत, वीरेन सर. वीरेन सर काय सांगचाल?
अं, सांगायचं म्हणजे आनंद होतोय. मी सरांचा व्हिडिओ बघितला होता. माझ्या मनात पण नव्हतं प्रयागराजला जायचं. व्हिडिओ बघून माझी इच्छा झाली जायची. आम्ही आठ तारखेला ठरवलं होतं, पण अं, काही ऑफिसच्या अडचणी कारणामुळे मला दोन दिवस आधी सुट्टी मिळाली. मी चाललोय. अं, त्यासाठी मी सरांना भेटायला आलो. मी चाललोय म्हणून तुमच्यामुळं माझं प्रयागराज झालंय.
<laughs> माझ्यामुळं काय नाही बरं का.
आणि
ती कसं असतं, जी रायडरी म्हणजे जी गाडी चालवतात, म्हणजे ज्याला आवड आहे ती सवड काढतोच असा माणूस आहे. त्यामुळे सर तुम्ही तुमच्यामुळे चाललाय, माझ्यामुळे नाही चालला.
नाही, तुम्ही एक माध्यम झाला आमचं जायचं. बाकी असं कसं असतं ते एक अं, प्रेरणा लागते किंवा काहीतरी कुठेतरी निमित्त लागते, ते तुम्ही निमित्त झाला आणि आज झाले आमचे प्लॅनिंग झाले म्हणून सरांना भेटायला आलो, धन्यवाद म्हणायला. बस, बाकी काय नाही.
आणखी आणखी एक माणूस आहे आपल्याकडे, लय खतरनाक शिवभक्त आहे. ठीक आहे, त्यांनी गाडी घेऊन जवळजवळ आहे ना सर एक चार महिने झाले असतील, सहा महिने झाले, पण गाडी पूजायची शिवजयंतीला, त्यामुळे आणखी राईड नाही केली.
सहा सहा
तुम्हाला खूप एक्साइटमेंट असेल, मी दाखवतो त्या माणसाला इकडे.
सर नमस्ते.
हे खतरनाक माणूस आहे <laughs> अक्षय सर आहेत. अक्षय सरांनी हिमालयन गाडी घेतली. म्हणजे फिरायची सगळ्यांनाच आवड आहे, फक्त प्रपंचामुळे सगळे थोडंसं वेळ वगैरे काढून फिरत असतात. सर काय तुमची एक्साइटमेंट काय आहे गाडी?
सर, एक आयुष्यात ड्रीम होतं आणि ते ड्रीम तुमच्यामुळे माझं पूर्ण झालं नाही का.
पाहायला तुम्ही मला नका टार्गेट.
तुम्ही हिमालयन घेऊन दिली. नाही, खरंच सर, तुमच्यामुळे कंप्लीट झालंय.
नाही
हिमालयन घेऊन देणारा माणूस हा आहे माझ्यासाठी नाही का.
नाही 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 सर, तुम्हाला पण इच्छा होती.
हो.
आणि लय एका गाडीच्या पाठीमागं सर जवळजवळ एक चार पाच महिने लागलेले, बरोबर का? चार पाच महिन्यानंतर सरांना गाडी आली. सर नुकतंच आपल्याला जॉईन होणार आहे, आपण त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. अं, साधारणतः एकोणीस फेब्रुवारीला त्यांची गाडीचं आपल्याला पूजा करायची आहे. त्यावेळेस शंभर टक्के आपण गाडीची एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारीला गाडीची पूजा करून त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे.
एकोणीस.
आणि प्रयागराजलाही आपण आपल्याला माणूस येईल दौंडपर्यंत तरी येईल आपल्याला सोडायला शंभर टक्के. चला भेटू, बाय बाय.
नमस्ते.